नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनल marathi yatri मध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपल्या नाशिक सिरीजचा भाग 2. जर भाग 1 म्हणजे पुणे टू नाशिक प्रवास हा जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही इथं आय बटनवरती क्लिक करून किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे त्र्यंबकेश्वरमधल्या swami samarth महाराजांचं जे गुरुपीठ आहे तिथला व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. shri swami samarth गुरुपीठ त्र्यंबकेश्वर इथं राहण्याची व्यवस्था खूप छान आहे. इथंच जेव्हा तुम्ही नाशिकवरनं निघालात आणि जर तुम्हाला इथं पोहोचायचं आहे तर त्र्यंबकेश्वरच्या 2 किलोमीटर अगोदर हे गुरुपीठ वसलेलं आहे. डाव्या हाताला एक छोटासा रस्ता आहे, त्या रस्त्याने आतमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला 2 गेट लागतील. पहिला गेट जर आहे, जो पहिला गेट आहे तिथं तुम्ही महाराजांच्या मठाचं दर्शन आणि प्रसादाची व्यवस्था, जर तुम्हाला तिथं जायचं असेल तर तुम्ही गेट नंबर 1 जाऊ शकता. आणि गेट नंबर 2 मध्ये पूर्ण राहण्याची व्यवस्था आणि अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे. इथं अराउंड 3 मजली यांची राहण्याची व्यवस्था आहे. तुम्ही जितके लोक आहात त्या हिशोबाने तुम्ही इथले चार्जेस व्हॅरी होत राहतात. 100 रुपयापासून घेऊन ते 200-250 रुपयापर्यंत पर पर्सनच्या हिशोबाने ते चार्ज करतात.
4 लोकांसाठी जी रूम आहे त्या रूममध्ये जिथं पंखा, कोमोड आणि 3 बेड आणि एक सोबत एक्स्ट्राचं तुम्हाला झोपण्यासाठी गादी घालून देतात. हे जर व्यवस्था तुम्हाला पाहिजे असेल तर 700 ते 800 रुपयापर्यंत ते चार्ज करतात. सोबत इथं तुम्हाला 400 ते 600 रुपये डिपॉझिटची अमाऊंट ठेवावी लागते. ज्या वेळेला रूम तुम्ही खाली करता त्यावेळेला ते तुम्हाला ते डिपॉझिटचे पैसे परत देतात. जर तुम्ही इथं रूम घेतली आणि जर तुम्हाला दर्शनाला जायचं असेल तर आणि तुमच्यासोबत जर तुम्हाला चालण्याचा त्रास होत असेल, तुमच्यात जर आळस भरलेला आहे, तुम्हाला चालण्याची इच्छा होत नाही आहे आणि जर तुमच्यासोबत कोणी वडीलधारे लोकं आहेत तर तुम्ही कृपा करून गेट नंबर 2 पासून चालत वर जाण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही आपली गाडी काढा, गेट नंबर 1ला जा, 2 मिनिटाचा रस्ता आहे. गेट नंबर 1 वरती गाडी पार्क करून तुम्ही 2 मिनिटामध्ये पहिल्या मजल्यावरती प्रसादालय आहे आणि दुसऱ्या मजल्यावरती मंदिर मठ आहे, तर तुम्ही जाऊन तिथं दर्शन घेऊ शकता, प्रसाद घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर तिथं प्रसादालय बघाल तर तिथं प्रसादाचा चार्ज आहे 30 रुपये. आज ज्या रोजी मी इथं आलोय त्या दिवशी प्रसाद होता. त्याच्या प्रसादामध्ये वांग्याची भाजी, चपाती, भात आणि गोडमध्ये बुंदी होते. तर असा इथला प्रसाद वगैरे मेनू आहे. अजून त्याच्यानंतर स्वच्छता खूप छान आहे. तुम्हाला प्रसादालयामध्ये खूप छान अशी अन्नपूर्णा माताची मूर्तीसुद्धा बघायला मिळेल, शिवाजी महाराजांची मूर्तीसुद्धा आहे. आणि तिथं व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्ही जे व्हिडिओज बघत आहात ते मी व्हिडिओ त्यांच्या तिथं परमिशन घेतली सिक्युरिटीकडनं, त्यांनी मला व्हिडिओ काढण्याची परवानगी दिली, त्यानंतरच मी तिथले 2-3 शॉट्स काढलेले आहेत.
मठामध्ये कुठलं कार्य वगैरे जर तुम्हाला करायचं असेल तर इथं गुरुजी वगैरे बसलेले असतात, ते तुम्हाला तिथं निशुल्कपणे तुम्हाला तिथं माहिती वगैरे देतात. म्हणजे भविष्य वगैरे सांगण्याचंही तिथं ते काम करतात की फ्युचर तुमचं कसं काय असणार आहे ते तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करू शकता. तुमच्या असलेल्या तुम्हाला जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं निशुल्क ते उत्तर देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गुरुपीठ असल्याकारणाने इथं यांचं पंचकर्म केंद्रसुद्धा आहे, आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. जनरली मी पुण्यामध्ये जेव्हा इन्क्वायरी केली होती पंचकर्माच्या रिलेटेड तर मला एक दिवस अथवा 2 दिवसाचे सिटिंग आहे त्याचे चार्जेस 10,000, 11,000, 12,000 रुपये असे कळाले होते वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्सकडनं, आयुर्वेदिक इन्स्टिट्यूट्सकडनं. पण जेव्हा मी आत्ता इथं चौकशी केली तर इथे यांचं 7 दिवसाचं पॅकेज हे 11,000 ते 15,000च्या रेंजमध्ये व्हॅरी करतं. तुमचा कुठला आजार पण आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला कोणची पंचकर्म प्रक्रिया पाहिजे त्या हिशोबाने त्यांचे चार्जेस वेगळे वेगळे आहेत. पण रेंज तर 10,000, 11,000, 15,000च्या रेंजमध्येच आहे. 7 दिवसांचा यांचं ते काय प्रोग्राम असतो पंचकर्माचं पूर्ण, आणि त्याच्यामध्ये राहणं, खाणं, पिणं सगळं इन्क्लुडेड आहे त्या पूर्ण चार्जेसमध्ये. पंचकर्मासाठी जे इथं डॉक्टर्स आहेत त्यांचं निशुल्क सेवा आहे. अथवा तुम्हाला कुठला आजार आहे, तुम्हाला कुठला त्रास वगैरे आहे तो सुद्धा तुम्ही इथं फ्रीमध्ये उपचार घेऊ शकता. डॉक्टरांचे कुठलेही चार्जेस नाही आहेत. त्यांचे मेडिसिन्स वगैरेचे तुम्हाला चार्जेस पे करून ते मेडिसिन्स घ्यावे लागतील त्यांची ट्रीटमेंट पूर्ण करण्यासाठी. अजून त्याच्यानंतर इथं त्यांचं स्वतःचं आयुर्वेदिक वेधशाळा असल्याकारणाने हे इथं स्वतः बरेचसे प्रोडक्ट्स बनवतात आणि ते विकतात सुद्धा. तर तुम्ही जर कधी वरती दर्शनाला जात आहात मठामध्ये तर तिथं तुम्हाला बरेचसे असे स्टॉल्स लागलेले आहेत दोन्ही बाजूला, जिथं हे वेगवेगळे वस्तू त्यांनी प्रदर्शनी ठेवलेली आहे आणि त्या तुम्ही खरेदीसुद्धा करू शकता. इथं मठबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर खूप सुंदर असं मठ आहे. स्वामी समर्थ महाराज इथं 9 वर्ष राहिले होते, म्हणून 1991-92मध्ये ह्या मठाची स्थापना करण्यात आली आणि हा मठ अजूनही इथं कार्यरत आहे. या मठामध्ये तुम्हाला इथं बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तुम्ही इथं येऊ शकता. रिझनेबल रेटमध्ये अकोमोडेशन्स आहेत, स्वस्त इथं खाण्यासाठीची व्यवस्था आहे. तर अशा प्रकारचा आहे हा पूर्ण श्री स्वामी समर्थ गुरुकुलचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या मोटिवेशनसाठी आणि चॅनलच्या सपोर्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.